नमस्कार मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त. आजच्या या खास प्रवासात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे संगम, औदुंबर वृक्षाची परंपरा, भस्माचा डोंगर, स्वामी मठ, नाथपंथीय सद्गुरू श्री महाराजांचे मठ आणि काळेश्वर मंदिर या साऱ्या अद्भुत, दिव्य, ऐतिहासिक ठिकाणांच्या दर्शनाला. तर सर्वात पहिला आपण बघूया संगम. गोदावरी नदीला आपल्याकडे दक्षिणेची गंगा म्हणतात. पुराणांनुसार ही नदी भगवान त्र्यंबकेश्वराच्या तपश्चर्येमुळे प्रकट झाली. त्र्यंबकेश्वर पर्वतावर गौतमांनी ऋषींनी कठोर यत्न केले आणि त्यांचा ज्ञान, तप आणि भक्तीचा प्रभाव म्हणून ही दिव्य नदी पृथ्वीवर आली. गोदावरी म्हणजे पवित्रता, शुद्धता, सकारात्मक ऊर्जा यांचं मूर्त स्वरूप. इतिहासात अनेक राजवंशांनी सातवाहन, राष्ट्रकूट, यादव या नदीच्या काठावर संस्कृती घडवली. पद्मपुराणात तर असं वर्णन आहे की गंगा उत्तर भारताची पण गोदावरी दक्षिण भारताची आध्यात्मिक आई आहे. आता ह्या संगमावरती स्नान करण्याचे कारण काय? त्यातले तीन मुख्य कारण म्हणजे पापक्षालन, आरोग्य, मनोकामना पूर्तता. आता पापक्षालन म्हणजे काय? श्रद्धेनुसार इथे स्नान केल्याने जन्मोजन्मींचे पाप धुतले जातात. आरोग्य, थंड, प्रवाही, नैसर्गिक नदीचे पाणी शरीरासाठी अत्यंत लाभदायक मानले जाते. मनोकामना पूर्तता, अनेक भक्त आपल्या इच्छेसाठी संकल्प करतात आणि स्नान करून देवाला प्रार्थना करतात. श्रद्धा आणि शुद्धता यामुळे ही परंपरा आजही जिवंत आहे. आता स्नान केल्यानंतर औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा का घातली जाते आणि धाग्याची गाठ का बांधली जाते हे बघूया. औदुंबर हे झाड भगवान दत्तात्रयाचे स्वरूप मानले जाते. जिथे औदुंबर वाढतो तिथे दत्तात्रयाची उपस्थिती आहे अशी लोकश्रद्धा आहे. आता औदुंबराच्या झाडाला धाग्याने गाठ का बांधली जाते ते बघूया. गाठ म्हणजे संकल्प. भक्त मनोकामना व्यक्त करतो आणि ती पूर्ण होईपर्यंत गाठ बांधून ठेवतो. याचा अर्थ माझी प्रार्थना इथे सुरक्षित ठेवतो, कृपा होईपर्यंत मी निष्ठावंत राहतो. हा प्रकार मनाची एकाग्रता वाढवतो आणि भक्त व देव यांच्यातील एक अदृश्य नातं अधिक मजबूत करतो. आता प्रदक्षिणेचा अर्थ काय आणि ती का घालावी? प्रदक्षिणा म्हणजे भक्तीची परिक्रमा. देवाला केंद्रस्थानी ठेवून आपण फिरतो. यातून असा संदेश मिळतो की माझ्या जीवनाचा केंद्रबिंदू तूच आहेस. औदुंबराभोवती प्रदक्षिणा घालण्याने मानसिक शांती, मनोकामना पूर्ण होण्याची श्रद्धा आणि दत्तगुरूंची कृपा मिळते असं मानलं जातं. असं काय ते औदुंबराचे महत्व?
आणि औदुंबरांच्या झाडाला आपण जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तेव्हा एक गोष्ट आपण नक्की बघू शकतो, ती म्हणजे त्या झाडाच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे तिकडे खूप सारे लोक येऊन पारायण वाचतात. मग भले ते एक दिवसाचं असून दे, 3 दिवसाचं असून दे किंवा 7 दिवसाचं, आणि जर नाहीच झालं तर भले ती 2 पानं का नसो, पण पारायण वाचणं खूप गरजेचं आहे. आता औदुंबराच्या झाडाच्या नंतर आपण पोहोचलो भस्माच्या डोंगरावरती. आता या डोंगराचं महत्व असं की या डोंगरावरची पांढरी हलकी माती पाहून लोकांनी तिला यज्ञकुंडातील राखेसारखी भासली आणि त्यामुळे नाव ठेवले भस्माचा डोंगर. खरं तर हे भूजल खनिज मिश्रणामुळे तयार झालेले नैसर्गिक स्वरूप आहे. भस्माच्या डोंगरातून दिसणाऱ्या अप्रतिम नजारा म्हणजे गोदावरी नदीचा परिसर, गाणगापूर धरण, विस्तीर्ण हिरवाई, मंद वारा आणि शांतता. भस्माचा डोंगर हा गाणगापूर जवळच्या नैसर्गिक डोंगर आहे. गाणगापूर परिसर दत्त संप्रदाय, नाथपंथ आणि शिवभक्तीशी जोडलेला आहे. म्हणून जुने साधू योगी या डोंगरावर बसून ध्यान करत अशी धारणा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची या डोंगरावरची धारणा म्हणजे इथे दगड असे म्हटलं जातात, एकावरती एक जशी तुम्ही लावू शकता तेवढं तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. आता भस्माच्या डोंगरानंतर आपण गेलो स्वामी मठात. गाणगापूरमधील स्वामी मठ दत्त संप्रदायातील एक महत्त्वाची जागा आहे. तिथे दत्त गुरूंचे नामस्मरण, भजन, पारायण, ध्यान सतत सुरू असते. स्वामी मठाचे वैशिष्ट्य म्हणजे अत्यंत शांत आध्यात्मिक वातावरण, दत्तकथेवर आधारित प्रवचने, साधू संतांचा प्रभाव, भक्तांना मिळणारा मानसिक आधार. इथे पाऊल ठेवताच मनातील गोंधळ शांत होऊन भक्तिभाव वाढू लागतो. असं काय ते इकडच्या स्वामी मठाचे महत्व आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे स्वामी मठ अत्यंत सुंदर, अप्रतिम दिसण्यात आहे. जसं तुम्ही आतमध्ये जाल आणि स्वामींची मूर्ती बघाल, तुमचे डोळे भरून येतील. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथे आतमध्ये आपले पूर्ण वर्षभरात असणारे मराठी सण कोणते कोणते आहेत, त्यांचे महत्व काय, त्यांची पूजा कशी करावी, कशी नाही करावी, हे सगळं तिकडे व्यवस्थितरित्या मांडलेलं आहे, जे तुम्ही आता येणाऱ्या क्लिपमध्ये बघा. आणि त्यातल्या जर तुम्हाला कोणती गोष्टी माहिती नसेल किंवा तुम्हाला कोणती पूजा कशी करायची ते माहिती नसेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉटही घेऊ शकता, ते ज्याच्याने तुम्हाला कळेल की कशी पूजा करावी किंवा त्या पूजेचं महत्व काय आहे. ही गोष्ट समजण्यासाठी हे काही त्यांचे प्रयत्न आहेत आणि मला ते प्रयत्न त्यांचं खूप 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 आवडलेला आहे. तर तुम्ही पण नक्की बघा आणि पॉसिबल झालंच तुम्हाला असं वाटलं तर आवर्जून स्क्रीनशॉट काढा, म्हणजे नंतर तुम्ही जर ती पूजा करणार असाल किंवा तुम्हाला ती गोष्ट माहिती नसेल तर तुम्हाला माहिती असेल की हा कशी करावी, त्याचं महत्व काय. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच ह्यांनी हा उपक्रम केलेला आहे, तर ते नक्की करा.
आता ही आतापर्यंतची आपण पाहिलेली 4 ठिकाणं. आता पाचवं ठिकाण म्हणजे नाथपंथीय सद्गुरू श्री महाराज मठ. खरं असं बघायला गेलं तर मला असं वाटतं ही जागा खूप कमी लोकांना माहिती असावी. तर ह्या जागेचं महत्त्व काय आणि इतिहास काय ते बघूया. गाणगापूर परिसरात नाथपंथीय परंपरेचाही मोठा प्रभाव आहे. सद्गुरू श्री महाराजांचं मठ, ज्याला लोक बाबाजी धोंडे भिंगारदे यांचे मठ म्हणून ओळखतात, हा नाथपंथांच्या साधनेचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. नाथपंथ योग, ध्यान, मंत्र आणि साधना यांसाठी ओळखला जातो. इथे साधकांना मिळणारा आशीर्वादाची शक्ती, आध्यात्मिक मार्गदर्शन आणि अंतर्मनाची शांती याचा अनुभव अद्वितीय असते. आता ह्या मठाची खासियत म्हणजे ज्यांनी दत्तात्रयांची कहाणी पूर्ण संसारात हे केली त्यांचे हे मठ आहेत आणि त्यांच्या मठात लोक पण राहतात आणि इथे खूप सारे श्रद्धाळू येऊन त्यांचे तप म्हणावं किंवा पारायण म्हणावं ते करत असतात. पण ह्या मठात तुम्ही असेच उठून जाऊ नाही शकत आणि ही त्यांची पादुका आहेत आणि ही त्यांची बसण्याची जागा. या मठात तुम्ही असेच उठून जाऊ नाही शकत, तुम्हाला आधी परमिशन घ्यावी लागते. आमचं नशीब म्हणावं काय की ह्या मठात जे येतात त्यातले काही लोक आमच्या ओळखीचे होते, म्हणजे आमचे ते या मठात येतात त्यांच्या ओळखीमुळे आम्ही गेलो. आम्ही गेल्यावरती आम्हाला सांगावं लागलं की मुंबईचे जे आहेत त्यांच्या ओळखीवरती आम्ही आलो, अदरवाईज तुम्हाला ते लोक नाही घेत, तुम्हाला तिकडे जाणं थोडं डिफिकल्ट आहे. पण बघा, आणि हा असा त्यांच्या टेरेसवरून मस्त असा व्ह्यू दिसत होता. हा टेरेस आहे तर तो व्ह्यू बघून सगळं घेतलं आणि एकदम मनाला शांतता भेटली. आणि त्या काकांसोबत बोलता बोलताना त्या काकांनी खूप महत्त्वाच्या गोष्टी, महत्त्वाचं नॉलेज आम्हाला दिलं की पारायण कसं करावं, मुंबईमध्ये पारायण कुठे कुठे तुम्ही करून घेऊ शकतात किंवा दत्तात्रयांची मंदिरं कुठे आहेत. ते सगळं झाल्याच्या नंतर आम्ही पोचलो काळेश्वर मंदिरात. आता काळेश्वर मंदिराचे महत्त्व म्हणजे काय? गाणगापूरमधील श्री कालेश्वर मंदिर हे भगवान शिवाला समर्पित अत्यंत प्राचीन आणि शक्तिशाली स्थान आहे. इथे शिवलिंगावर अभिषेक करण्याने शरीरातील आणि मनातील नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो अशी श्रद्धा आहे. आता या परिसरात तुम्हाला फक्त शिव मंदिर नाही तर अजून 5-6 मंदिरं बघायला भेटतील. सगळ्यात पहिलं शनी मंदिर, हनुमान मंदिर, नवग्रह मंदिर, दुर्गा मंदिर, गणपती मंदिर इत्यादी मंदिरं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शनी मंदिर. आता जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता की शनीची मूर्ती जी आहे तिकडे एक पंडित बसलेला आहे आणि ते माझ्याकडनं पूजा करून घेतात आहे. खरं बघायला गेलं तर तुम्ही असं कोणत्याही शनी मंदिरात गेलं तर महिलांना हात लावून देत नाही किंवा पूजा करून घेत नाही, पण इथे तुमच्याकडनं पूजा वगैरे करून घेतली जाते, ज्याच्याने तुमच्या कुंडलीमध्ये किंवा तुमच्या येणाऱ्या प्रवासामध्ये जर शनीमुळे तुम्हाला काही त्रास होणार असेल तर तो त्रास कमी होतो. तर त्या अशी काही ती पूजा करून घेतली जाते. ती पूजा करून घेतल्याच्या नंतर जो तुमच्याकडे नारळ असतो तो नारळ तुम्ही अँटी क्लॉकवाईज तुमच्यावरून काढून फोडायचा असतो आणि ह्याच्यात तुम्ही जे तेल वगैरे घेतलेलं असतं ते टाकायचं असतं. आणि इकडचं जे वातावरण आहे ते खूप खूप अतिशय शांत वातावरण आहे. इथे तुम्हाला पुढे हनुमान मंदिर पण दिसेल, गणपती मंदिर दिसेल आणि नवग्रह मंदिर दिसेल. पण इथे जास्त शूटिंग करता आली नाही, कारण काही काही मंदिरात आतमध्ये जाणं अलाउड नव्हतं. तर मी तुम्हाला बाहेरचाच परिसर असा काय तो दाखवते. खूप शांत आहे आणि जर तुम्ही गाणगापूरला गेलात तर ह्या मंदिरात जायला विसरू नका. मी तुम्हाला म्हणेल आवर्जून श्री काळेश्वर मंदिरात जावा. ऑटोवाल्यांना सांगा, कारण कोणी मोस्टली घेऊन जात नाही. तर ह्या मंदिरात जायला नक्की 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 आठवणीने जावा. आणि ह्या मंदिरातून गेल्याच्या नंतर मी तुम्हाला एकच सांगेल की गाणगापूर हे केवळ एक पर्यटन स्थान नाही.